नमस्कार, मी मयुरी. माझ्या मयुरी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे गोळी डाळ. तर त्याआधी माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गोळी डाळीसाठी मी मुगाची डाळ उकडवून घेतलेली आहे. त्यासाठी कांदा चिरलेला बारीक, लसूण, मिरची सर्व चिरून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता मी गोळी डाळीची सुरुवात करणार आहे. तर मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे गरम व्हायला. तर त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या बारीक अशा ठेचून टाकलेल्या आहे. तर त्यामध्ये थोडासा कांदा चिरलेला, म्हणजे एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तो लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये मिरची टाकायची आहे लांबसर चिरून. तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर तुम्ही मिरची टाकू नका. तर अशा प्रकारे हा कांदा व्यवस्थित हाय फ्लेमवरती गरम करायचा नाही आहे, लो फ्लेम ठेवूनच गॅसची कांदा परतवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा हा जास्त करपलेला चालणार नाही, कारण का डाळीची टेस्ट पूर्ण निघून जाईल. अशा प्रकारे लो फ्लेमवरती कांदा हा मस्तपैकी असा मध्ये मध्ये ढवळत राहून तो असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लसूण आणि कांदा व्यवस्थित असा मस्तपैकी शिजला पाहिजे. तर व्यवस्थित असा लसूण, कांदा आणि मिरची व्यवस्थित असं फ्राय झाली पाहिजे लालसर. तर यामध्ये मी आता टाकणार आहे मोहरी. तर तुम्हाला मोहरी जिरा आवडत असेल तर टाकू नका, काही लोकांना मोहरी जिरा आवडत नाही. टोमॅटोसुद्धा टाकू शकता. तर आता माझ्याकडे टोमॅटो संपलेला आहे, त्याच्यामुळे मी टोमॅटो टाकले नाही. तर याच्यामध्ये मी मोहरी टाकलेलं आहे प्रमाणात, अगदीसुद्धा जास्त प्रमाणात मोहरी टाकू नका, कारण का जास्त मोहरी टाकल्यावर डाळीची पूर्ण टेस्ट निघून जाईल. तर बघितलं तर माझा कांदा मस्तपैकी लालसर, मिरचीसुद्धा चांगलीपैकी मस्तपैकी फ्राय झालेली आहे. तर अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. तर असं मस्त मस्त ढवळत राहिल्याने तुमचं ते कांदा मस्तपैकी शिजला जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही फोडणीवरती थोडीशी कोथिंबीर टाका. कुणाला माहीत नसेल ही रेसिपी, कारण का फोडणीवरती कोणी कोथिंबीर टाकत नाही. तर एक दिवस तुम्ही जेव्हा रेसिपी बनवाल तेव्हा फोडणीवरती कोथिंबीर टाकून बघा, एक वेगळी टेस्ट येते डाळीला. तर जेवढे जेवढे मी रेसिपी बनवते तेव्हा मी फोडणीवरतीच कोथिंबीर टाकते. तर याच्यावर गोळी डाळीसाठी आपण फोडणीवरती हळद टाकायची आहे, जास्तसुद्धा हळद टाकायची नाही आहे. जास्त हळद टाकल्याने गोळी डाळ ही कडू होईल तुमची, कारण हळद ही कडू असते. अशा प्रकारे मी जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती मी त्या फोडणीमध्ये टाकलेले आहे. अशा प्रकारे डाळ टाकल्यानंतर मी व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे. व्यवस्थित ढवळायची आहे म्हणजे तो कांदा, मिरची, मोहरी सर्व मिक्स झालं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला डाळ जास्त घट्ट हवी असेल तर जास्त पाणी त्याच्यामध्ये ओतू नका. जास्त पाणी ओतल्याने डाळीची पूर्ण टेस्टसुद्धा निघून जाईल आणि जितकी डाळ घट्ट राहील तितकी डाळीला खूप चांगली टेस्ट येईल. आणि अशा प्रकारे याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहेत. मीठ ही तुमच्या अंदाजाने टाका, कारण का एकदा जर डाळीत मीठ जास्त पडलं तर डाळ तुमची खार पूर्ण होईल आणि पूर्ण ती तुम्हाला टाकावी लागेल, तुम्हाला खायला राहणार नाही.
तर अशा प्रकारे मी कोथिंबीरसुद्धा परत वरून टाकणार आहे, कारण का मला जेवणामध्ये कोथिंबीर खूप आवडते. कोथिंबीरशिवाय माझं कुठलाच रेसिपी होणार नाही. तर अशा प्रकारे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि याच्यानंतर मी मस्तपैकी डाळ अशी ढवळून घेणार आहे. आणि डाळीला चांगला कड आला पाहिजे, कारण का डाळीत जर तुम्ही जास्त पाणी ओतलं असेल तर डाळ चांगली घट्ट शिजेपर्यंत घट्ट अशी गाढी झाली पाहिजे. जशी तुम्ही एकदम चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. ही डाळ आपण सणासुदीला किंवा कोणत्याही नवीन अशा म्हणजे गावात पण जास्त ही डाळ बनवली जाते लग्न समारंभात किंवा सणाला किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही अशी रेसिपी आहे की कुणालाच आवडणार नाही अशी. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी पटकन आणि झटपट बनवू शकता. लहान मुलांना तर फेवरेट आहे, कारण का लहान मुलं ही भातासोबत रेसिपी खूप आवडतात. कुठलाही असा माणूस नाही की त्याला ही रेसिपी आवडणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, कारण का व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला ही रेसिपी कळेल. ज्या लोकांना गोळी डाळ बनवता येत नाही त्या लोकांनी माझी ही ट्रिक वापरून गोळी डाळ बनवू शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर डाळीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. डाळ ही पूर्ण घट्ट होईपर्यंत गॅसवर ठेवा, कारण का तुम्ही जर अर्धवट जर डाळ शिजवली आणि उतरली तर डाळीत पाणी पण जास्त राहील आणि डाळीला टेस्ट राहणार नाही. आता बघितली तर माझी डाळ इतकी छान आणि घट्ट झालेली आहे. तर मित्रांनो, माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीला शेअर करा, फ्रेंड्सला शेअर करा. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आणि प्लीज माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.